नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत लाडकी बहीण योजनाबद्दल.
लाडकी बहीण.
सरकार जेव्हा योजना जाहीर करते तेव्हा मोठ्या गाजावाजा करून करते. महिलांना दरमहा आर्थिक मदत, महिलांचं सशक्तीकरण, महिलांसाठी क्रांतिकारी योजना. पण प्रश्न असा आहे, ही योजना खरंच चालू आहे का? कारण आता अनेक महिला म्हणत आहेत, पैसे बंद झाले आहेत, आम्हाला त्रास होतोय. सुरुवातीला काय झालं? जेव्हा योजना सुरू झाली तेव्हा महिलांच्या खात्यात पैसे नियमित जात होते. महिलांना वाटलं, हो, खरंच सरकार मदत करतंय. आता काय स्थिती आहे? हळूहळू पैसे थांबले. काही महिलांना मिळालेच नाहीत आणि जे मिळत होते तेही अचानक बंद झाले. परिणाम काय? गरीब आणि मध्यमवर्गीय महिलांना प्रचंड आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागतंय. ज्यांनी या पैशांवर घरखर्च किंवा मुलांचं शिक्षण भागवलं त्यांचं गणित आता पूर्ण बिघडलंय. जर योजना खरंच महिला सशक्तीकरणासाठी होती तर पैसे थांबवले का? आधी दिलेले पैसे अचानक बंद करणं म्हणजे जनतेची फसवणूक नाही का? महिला अजून किती दिवस वाट पाहणार? हा योजना राजकीय स्टंट होती का खरंच मदत? याचं उत्तर सरकारलाच द्यावं लागेल. महिलांना फक्त आश्वासने नकोत, हक्काचे पैसे हवेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? लाडकी बहीण योजना खरंच महिलांसाठी आहे का फक्त निवडणुकीसाठीचा जुमला? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ युजफुल वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.